हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते तांदळाच्या पिठापासून बनवलेली कुरडई, जी अगदी दहा मिनिटात आपण बनवूया आणि तीही एकदम परफेक्ट मोजमापासोबत, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडणार आहे. चला तर मग बनवूया मस्त Tandlachi kurdai.
तर Tandlachi kurdai बनवण्यासाठी मी घेतलेले तांदळाचं पीठ. हे तांदळाचं पीठ मी तांदूळ धुवून चांगले दोन तीन वेळेस धुतले आहेत, नंतर सावलीत सुकवून नंतर मी हे गिरणीहून एकदम बारीक असं पीठ दळून आणलेलं आहे. हे बघा, खूप स्मूथ असं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रेडीमेडही पीठ यूज करू शकता. एकदम स्मूथ असं पीठ आहे. मी हे तांदळाचं पीठ एक ग्लास घेते, बरोबर बरोबर माप घ्यायचं याचं. एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. मी एक ग्लास तांदळाचं पीठ घेतलेले बरोबर, तर तोच ग्लास बरोबर याच्यात पाणी आपण घालून घ्यायचं आहे आणि पीठ मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थोडंसं पाणी घालून पीठ मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. मी पीठ मस्त मिक्स करून घेतलेले, एक ग्लास पाण्यातच मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या टाईपमध्ये झालेलं आहे. जास्त लिक्विड टाईपमध्ये पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही झालेलं. हे असं बनलेलं आहे. फक्त याच्यामध्ये ना घोटाळे होऊ द्यायचे नाही, मस्त सॉफ्ट असं बनवून घ्यायचं आहे. हे छान झालेलं आहे पीठ. आता मी एक पातेलं घेतलेलं आहे, थोडंसं जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे आणि आपण ज्या ग्लासाने पीठ मोजून घेतलेले त्याच ग्लासाने बरोबर एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं मोजमाप एकदम बरोबर घ्यायचं आहे. आता मी पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. बरोबर पाण्याचं मोजमाप घ्यायचं आहे, पीठ मळताना पण आणि आपण पातेल्यात पण तेवढंच पाणी घेतलेलं आहे. मी पाण्यात टाकून घेते अर्धा चम्मच मीठ. अर्धा चम्मच मीठ बस होतं, कमी झालं मीठ तरी चालतं, जास्त पडलं तर आपली कुरडई वाळली ना नंतर मग जास्त खारट लागते, त्यामुळे मीठ व्यवस्थित टाकून घ्यायचं. थोडं कमी पडलं तरी चालतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण मळलेलं पीठ. थोडंसं थोडंसं चम्मचने टाकून घ्यायचं आहे आणि लाटण्यानं मिक्स करत राहायचं आहे. थोडंसं थोडंसं असं टाकत राहायचं आहे, एकदाच सगळं टाकायचं नाही. मी सगळं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
एका हाताने कपड्याने पातेल्याला पकडून मस्त लाटण्यानं मिक्स करायचं आहे. छान मिक्स केला ना मग एक पण गुठळी बनली जात नाही. त्यामुळे सुरुवातीला दोन तीन मिनिट मस्त मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मी छान पीठ मिक्स करून घेतलेले आहे. हे बघा, सुरुवातीचे दोन तीन मिनिट मिक्स केले ना बिलकुल गुठळी बनली जात नाही, एकदम छान तयार झालेले आहे. आता पाण्यात हात बुडवून घ्यायचा आहे आणि लाटण्याचं पीठ आपण काढून घ्यायचं आहे. पाण्यात हात बुडवला ना मग चटका बसला. आणि हे पीठ आता पाच ते सात मिनिट मंद आचेवरती आपण शिजवून घेऊ. म्हणजे छान शिजल्यानं आपली कुरवडी बिलकुल तुटली जात नाही, त्यामुळे एकदम कमी गॅस करायचा आहे आणि सात आठ मिनिट आपण ह्याला शिजवून घेऊ. मी सात ते आठ मिनिट छान कमी आचेवर पीठ शिजवून घेतलेलं आहे आपल्या तांदळाचं. छान असं शिजलं असणार आहे, आपण चेक करून बघूया. तर आपलं पीठ शिजलं की नाही हे पाहण्यासाठी हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि हातावर फिरून बघायचं आहे. जर हाताला चिटकलं गेलं नाही तर समजून घ्यायचं आहे पीठ आपलं छान शिजलेलं आहे. हे बघा, पीठ छान शिजलेलं आहे. आपण आता याची कुरवडी बनवू शकतो. आता मी हे पीठ छोट्या चम्मचनी शेवग्यामध्ये भरून घेत आहे. छोट्या चम्मचनी भरायला सोपं जातं आणि हे पीठ छान असं आपण दाबून भरायचं आहे, म्हणजे आपली कुरवडी कुठेही तुटली जात नाही, एकदम छान तयार होते. हे बघा, असं मस्त दाबून भरायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये हवा जात नाही आणि आपली कुरवडी बिलकुल तुटली जात नाही. आणि हे पीठ परत झाकून ठेवू आपण. हे बघा, आपली कुरवडी एकदमच छान झालेली आहे. याच्या तारा पण एकदमच सुट्ट्या सुट्ट्या मस्त झालेल्या आहेत. हे बघा, खूप छान शिजलेलं आहे आपलं पीठ पण. या टाईपनं बनवले की एकदम झटपट आपली कुरवडी बनवून तयार होते. ज्या महिला जॉब वगैरे करतात त्यांच्यासाठी हे एकदम छान रेसिपी आहे. एकदम दहा मिनिटात ही कुरवडी बनली जाते आणि एकदमच छान बनते.
मी सगळी कुरवडी बनवून घेतली आहे. तर एक ग्लास पिठामध्ये आपल्या जवळजवळ नऊ ते दहा कुरवड्या बनल्या आहेत. सिंगल राऊंडच्या केल्या तर नक्कीच पंधरा बनल्या जातील. मी काही डबल राऊंडच्या केले तर काही सिव सिंगल राऊंडच्या करून घेतलेले आहेत. तर याला आता आपण मस्त उन्हात वाळून घेऊ आणि एकदम पांढरी शुभ्र बनली जाते कुरवडी ही आणि टेस्टला पण एकदमच मस्त बनली जाते. हे बघा, कुरवडी मी सगळी वाळवून घेतलेली आहे. दोन दिवस मस्त उन्हात वाळवून घेतलेली आहे, तर एकदमच छान वाळून झालेली आहे. प्रत्येक तारा सुट्ट्या सुट्ट्या अशा बनलेल्या आहेत. हे बघा, खूपच छान. मोठीच कुरवडी तळून दाखवते, एकदम मस्त फुलली जाते. हे बघा, एकदम छान तिप्पट चौपट मस्त फुलली जाते. हे बघा, एकदम झटपट आणि एकदमच छान मस्त फुलली जाते. आपण सोडा पापड खार बिलकुल नाही टाकलेला, तरी पण मस्त फुलली जाते. एकदम छान बनते ही Tandlachi kurdai. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा.
तुम्ही नक्कीच ट्राय करा ही इन्स्टंट कुरवडी आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.